वर जातो इथं हो ना. बोल, हा ब्लॉग आवडला असेल तर. शुभ सकाळ मंडळी, मी Vighnesh Pawar आपल्या सर्वांचं स्वागत करतो चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आधीच्या व्हिडिओनं तुम्ही मित्रांनो खूप चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल खूप खूप thank you. आणि मला आज नाश्ता दिला नाही घरातल्यांनी, म्हणजे घरातले सगळे गेलेत बाहेर, त्यांनी नाश्ता बनवलेला तर ते स्वतः खाल्ले आणि गेलेत निघून. आता मला ठेवलंय बनवायला, तर आता मी बनवणार आहे माझ्यासाठी अंडा अंडा ब्रेड किंवा अंडा पॅटीस बोलू शकता, ते बनवायला घेतो. आज शेफ आपण बनणार भाई. पाठीमागे कॅमेऱ्याच्या पाठी विराज आहे, तो त्याला पण आता नाश्ता मी बनवून देणार आहे. बघूया काय बनतोय. शेफ तवा कोणता घ्यायचा ते फोन करून घरातल्यांना विचारायला लागेल. जाऊ द्या, हाच घेतो. तवा घेतलाय, ब्रेड घेतलेत, अंडी घेतलेत. चला आता सुरुवात करूया आपण. चार अंड्यांना लागणारा मसाला हळद टाकते, तिखट नाही बनवते मी. चमचा आहे आमच्याकडे, पण मी गावठी शेफ आहे भाई. थोडीशी हिंग पण टाकतो. काय ना काय करायचं, खायचं गोड लागेल. चिकन मसाला बहुतेक संपलाय आमचा. आता यात मीठ टाकतो थोडंसं. मीठ पण दाखव भाई, प्रोफेशनली टाकायचं एकदम. हम्म. दोन <laughs> जास्त झाला ना व्हिडिओच्या नादात मला खायला लागेल. असू दे. आता हे मिक्स थोडंसं करायला आहे ना, थोडंसं किंचितसं पाणी टाकतो. जास्ती झालं रे. अंडीच नाही टाकली नाही भाई, फेटते मी. असू दे. आता मी अंडी घेतले हॉटेल स्टाईल. फुटला रे. ओ एक दोन.
तीन बस झाले. ती तू खाशील काय?
हा हा ठीक आहे ना, खाईन ना भाई.
तू खाशील काय? किती खाशील?
एकच.
एक अंडा खाशील?
मग
अरे पॅटीस बनवते, अंड्याची पोळी नाही बनवत आहे पण.
अरे हा एक पॅटीस खाईन.
चल तीनच बस झाली.
ओके.
अशी चाकून बघ ना जरा विराज कसा आला.
नको रे.
हे वेड्या, आम्ही माहिती आहे आमच्या जमान्यामध्ये कच्चा अंडा खायचो डायरेक्ट,
तुझा जमाना कुठचा होता?
असं पप्पा सांगतात रे मला. मी तुम्हाला सांगितलं, तुला सांगितलं.
होय काय? ओके ओके ओके. आता ह्याच्या पुढं काय करायचं?
थांब ना, बघ ना जरा, एवढी कसली घाई लागली. लाळ कशाला गाळतोय?
अरे
लांब धर ना जरा कॅमेरा.
Okay okay.
ते काय अंड्याच्या जवळ येतोय सारखं. माहिती तुला भूक लागली.
हा हा
आता घेतलाय ब्रेड. ब्रेडला असा घ्यायचा फाडून, मग त्या आधी ट्रे घेतो कापायला. अंड्याला ठेवू जरा साईडला. हे भाई अंडा खाली लागले, आता मला शिवा पडते. आता मी ब्रेड घेतो. आता हे जरा दाखव ब्रेड बघ कसे. ब्रेड कटिंग करतो. अशा प्रकारे ब्रेड कटिंग करायचा. बस झालं ना? किती अजून थोडे एक चार घेतो. अशा मधून त्रिकोणी कापून घ्यायचे. ब्रेड घेतले, उरलेला पॅकेट आपण ठेवून दिला नंतर. आता यात मी तेल घेतो तव्यामध्ये. तव्यामध्ये तेल टाकून घेतो. बघ भाई, घरातले नसल्यावर अशी कामं करायला लागतात, शिकून घे. मम्मी तुझी नसली की करायला लागेल तुला पण.
हा, तुझीच व्हिडिओ बघून करणार मी.
पेटला पेटला. मैं नहीं तो कौन बे.
पडतोय तवा रे. पलेता घे, पलेता नको, चिमटा घेतो. चिमटा जरा पुसून बिसून घ्या. लेफ्ट हँड में चिमटा, राइट हँड में ब्रेड, ऐसा डुबाने का उसको. दाखव ब्रेड कसा उडू बोललाय बघ. उगाच लवकर टाकलं, तेल नाही तापलं आपलं. तेल तापलं का नाही असं बघायचं, उचलायचं जरासा, टेकवायचा असं. तापला भाई, दाखव इथं आता धर. असा घ्यायचा, सोडायचा आरामशीर. तर घ्यायचा असा, करायचा लांब जरासा.
डिस्टन्स पाहिजे, डिस्टन्स.
हम्म हम्म माहिती आहे, मोठा डिस्टन्स, इंग्लिश मीडियम. आता जरा मंद आचर, मंद मंद रे मंद आचेवरती शेकवायचा.
आचेवर. वा.
तवा थोडा मोठा घ्यायला पाहिजे होता, चुकलोय. मी करते ना तसा करू नाही शकत आपण, काय पण बोल, काय खरं आहे ना. एक करपते करपते असं काढून घ्यायच्या मस्तपैकी.
This is your karma bro. सकाळी लवकर उठला असतं तर जेवायला, खायला, नाश्त्याला भेटला असता. ते शेफ टेस्टिंगला आले, दाखव तिकडे जरा वळवून दाखव.
हे उपशेप.
नाही, टेस्टिंगसाठी आले तर ते मेन जज आहेत, जज.
हां, जज जज हे जज आहेत. आता इथं चालू आहे, उच पकडणे उचलतात.
पकड पकड, हा पक्कड आहे.
मग काय पलिता, मग काय, मग काय पकड.
अरे काय विराज, माझं नाव खराब करतोयस,
सॉरी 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 सॉरी, चिमटा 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 चिमटा.
केलास नाव खराब.
अरे यार, आता गलती से फिसल गया, क्या कर सकते. कंटेंट मिल गया रे साथ.
एवढे नको नको, घरी गेला तर
हाँ, सगळी वाट लागल्यानंतर आम्ही चॅनलची असं.
संध्याकाळी शिव्या खायला पण ये थोडं.
हा येतो.
काय
तर काय व्हिडिओ करायला सोबत आहे, आता शिव्या खायला सोबत नको. फेअर नाही.
करायला लागतं रे, तुला कसा कळेल आता?
हा रे बाबा, आता ए आ आ एकदा कंट्रोल.
दोन पोरांचा बा म्हणजे आईच्या गावात करपतंय.
काय आलं? अरे अरे अरे, आराम से आराम से.
हो भाई,
हाय हाय
थोडीशी ही बघ, छोटीशी पोळी टाकतं
हाय हाय,
उरलेल्या अंड्याची. अंड्यात पार आज आंघोळ केली. हो हो, एक नंबर, हो एक नंबर.
अशा तऱ्हेने मिनी अंडा,
मिनी अंडा पोळी दाखव, ही पोळी दाखव, पोळी दाखव. मिनी अंडा पोळी पलटी. ये बाबा,
अंडा पोळी, मिनी अंडा पोळीचे जरा हे वाटतात, हालत झालेत, चेमकले.
एक नंबर झाले भाई मिनी अंडा पोळी.
हा, नाद नाही नाद नाही नाद नाही, मेन मेन.
तेल संपवलंय जेवढं टाकलंय तेवढं. संध्याकाळी मी संपलो तरी असं तेल आहे ना काढायचं, मी घरातल्यांना वाटलं पाहिजे नाही ठेवलं पोराने थोडंसं तेल ठेवलं शिल्लक, नाही तर मग आपल्याला काय. आता उरले ते ठेवतो. अशा प्रकारे रेडी झालाय माझा नाश्ता.
आराम से आराम से आराम से आराम से.
शेकली नाही. आता हे सगळं सामान आपला धुवायला टाकू. चला तर आता आहे ना आपण खायला सुरुवात करूया, बघूया कसे लागतात.
खा खा खाऊ बसा बसा.
बस खाली घे.
पण नाही थांब, पहिला पंचांना टेस्ट करू दे.
हे बघ धरे खा.
पंच पंच नको, पंच पंचानंतर खाते, पंच नंतर खाते, आपण बसून खाऊ.
नको तुला, नंतर खाईल, जाऊ दे नंतर खाईल, जेवढे होतील तेवढे आपण खाऊन घेऊ.
अरे हा भाई, बट मला अरे नाही रे, काहीतरी आहे ना घरात, म्हणून आज खाऊ शकत नाही मी.
तुला काय खायचं? काहीतरी म्हणजे काय
अरे कसं सांगू तुला आता?
तोंडाने
अरे यार नाही सांगू शकत, तू खा ना बाबा, एन्जॉय कर ना.
बोल तुला खायचं नाही
हम्म, मम्मी बोलली माझी.
काय?
अरे यार तू गप ना यार, कशा व्हिडिओ बनव, कट करते व्हिडिओ, हट. नाही आवडत नाही, काय नाही बोलली.
मम्मी काय बोलली? याडा बनवायची काम आहेत नुसते याची.
हा ना, तू खा ना भाई, एन्जॉय कर ना.
कॅमेरा चालू आहे म्हणून खात नाही, कॅमेरा बंद केला ना बरोबर खाणार आहे.
<laughs>
एक बार फिर अपने पैरों पर आठ नंबर के ऊंट की
कोण नसलं ना भाई
असे असतात.
तरह जीतने के लिए एक बार फिर तैयार। मेजर ने अपनी बीवी के हाथ में
काय? अरे घरात कोण नाही, ये ना झाडू मारायला ये ना बाबू.
को बचाकर लकी मेजर जावर प्रताप सिंह का खिताब बरकरार रखा।
ऊ, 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 ऊ.
ये उसको दिखा रहा है.
झाडू मारून झालंय सगळं, खाऊन पिऊन पोटपूजा करून झालंय. तर आता हा ब्लॉग मी इथे एंड करतोय. तुम्हाला ब्लॉग बाबू इकडे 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 लवकर या, लवकर या, लवकर तर या. बोल, हा ब्लॉग आवडला असेल तर बोल लाईक नीट नीट नीट, मला गुदगुली आले. नीट like share and subscribe. नीट नीट. तू तू कसं बोलतोस बोलून दाखव. बघ लाजतोयस, लाजरांचा जरा उकडा. दाखव बोलून दाखव. ओ मा दुखतोय. बोल नीट नीट मस्त.
बोल लवकर, बोल लवकर.
हा मी बोलतो, मग ऐक ऐक आता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you बोल आता, thank you बोल, thank you बोल.